सिल्लोड ग्रामीण पोलीस स्थानक व निवासी संकुल आपल्या मतदारसंघातील सर्वांगीण विकासाचे ध्यास उराशी बाळगत समाजातील प्रत्येक घटकाला लाभ मिळेल असा सेवाभाव ठेवणारे माननीय नामदार Abdul Sattar साहेब यांनी सिल्लोड शहराच्या सुरक्षेसाठी नेहमी सज्ज असणाऱ्या आपल्या पोलीस बांधवांसाठी सुद्धा दोन निर्णय घेतले, ज्यात पहिले सिल्लोड शहर पोलीस स्थानक इमारतीचे बांधकाम, तर दुसरे म्हणजे पोलीस बांधवांसाठी निवासस्थाने यांचे बांधकाम. यासाठी साहेबांनी शासनाकडे विशेष पाठपुरवठा करून मंजुरी मिळवून घेतली होती, जे आज आपल्याला पूर्णत्वास आलेले दिसून येत आहे. अगदी कॉर्पोरेट ऑफिससारखे दिसणारे अद्ययावत पोलीस स्थानक, जे सी सी टी व्ही यंत्रणा आणि आधुनिक अग्निशमन व्यवस्थेने सुसज्जित असणार आहे. यासाठी माननीय मंत्री महोदय साहेबांनी एकूण आठ कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. यातून पोलीस यंत्रणेला अधिक बळकटी प्राप्त होईलच. याशिवाय पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी राहण्याची उत्कृष्ट सोयसुद्धा झाली आहे. त्यामुळे पोलीस कर्मचारी आणि पर्यायाने जनतेलाही त्याचा लाभ होणार आहे. समाजातील प्रत्येक घटकाला आपल्या कार्याचा लाभ मिळावा यासाठी माननीय मंत्री नामदार Abdul Sattar हे सदैव तत्पर असतात.